श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. कुलदेवी ही संकल्पना हिंदू धर्माचा अविभाज्य भाग आहे. कुलदेवता आणि कुलदेवीची पूजा जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. त्यांच्या पूजेचा लाभ वंशजांना आशीर्वाद स्वरूपात मिळतो. कुलदेवता आणि कुलदेवी पूजेचे रूप म्हणजेच देव आणि देवीची ओळख. देवतेकडून आशीर्वाद मिळाल्यानंतर पूर्वज देव आणि देवीच्या विशिष्ट रूपाची पूजा करू लागतात. त्यानंतर वंशज विशिष्ट देवतेची पूजा करतात. ही संकल्पना महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, तेलंगणाचा काही भाग आणि आंध्र प्रदेशात अधिक प्रचलित आहे. कुलदेवता आणि कुलदेवी यांना हिंदू देवी देवतांसह ओळखणे आज अधिक प्रचलित आहे. परंतु काही लोकांना आपली कुलदेवता कोणती आहे ते माहीत नसते. तर आपण याबद्दलची सर्व माहिती आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तसेच कुलदेवता आणि कुलदेवी पूजनाचे काय फायदे आहे हे देखील बघणार आहोत. पूजेचा मुख्य फायदा म्हणजे कुलदेवता आणि देवीने एक रक्षाचक्र तयार केले. हे कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते. कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून किंवा कुटुंबावर हल्ला होण्याची शक्यता असेल तर त्यापासून संरक्षण मिळते. ऐक्य राहतं, आध्यात्मिक आणि धार्मिक प्रगती होते, आत्मे आणि स्वर्गीय प्राण्यापासून संरक्षण मिळतं, शांतता आणि समृद्धी राहते, निरोगी मुले आणि निरोगी कुटुंब असते. आता कुलदेवता आणि कुलदेवी माहीत नसल्याचे कारण. आज अनेकांना त्यांच्या कुलदेवता आणि कुलदेवीबद्दल काहीच माहिती नाही. जेव्हा विभक्त कुटुंबामध्ये मोठ्या विस्तारित कुटुंबाचे विभाजन होते तेव्हा ते बहुतेकदा कुलदेवता आणि कुलदेवी पूजा विसरतात. कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ सदस्याचा अकाली मृत्यू, त्याने तिने ही माहिती तरुण सदस्यांना दिली नसावी. धर्म परिवर्तन केले असेल तर कुलदेवतेची माहिती नसते. मातृभूमीपासून दूरच्या ठिकाणी जाणे, जबरदस्तीने स्थलांतर, पूर्वजांनी पाळलेल्या मूल्यांचा आदर केला नाही, अशा विविध कारणामुळे कुलदेवता किंवा कुलदेवी ही आपल्याला माहीत नसते. आपण जर कुलदेवीची पूजा केली नाही तर आपल्याला भरपूर अडचणींचा सामना देखील करावा लागतो. कुटुंबात अपघात, अकाली मृत्यू, घोटाळा, संपत्तीची हानी, प्रगतीचा अभाव, कायदेशीर समस्या, मुलांचे वाईट मार्गाला जाणे, कुटुंबातील सदस्यांमधील वाद आणि अशा अनेक समस्या उभ्या राहतात. सुरुवातीच्या काळात कुटुंबात कोणतीही अडचण येणार नाही, कारण पूर्वजांनी जास्त काळ पूजा केली असेल. परंतु कुलदेवतेने दिलेले संरक्षण संपल्यानंतर सहा वर्षानंतर समस्या सुरू होतात. केवळ नियमित पूजा केल्याने कुलदेवतेची शक्ती मजबूत होऊ शकते. मग यावरती उपाय काय करायचे? तुमची कुलदेवता आणि कुलदेवी तुम्हाला माहीत नसली तरी पूजा करताना आपल्या पूर्वजांची मनात प्रार्थना करा. श्राद्धविधी न चुकता करा. वर्षातून एकदा अन्नदान करा. गाय आणि इतर प्राण्यांना चारा, अन्न खाऊ घाला.
पिंपळ किंवा कडुलिंबाचे झाड लावा. बऱ्याच लोकांना कुलदेवता माहीत असेल आणि बऱ्याच लोकांना कुलदेवता माहीत नसेल. आपल्याला कुलदेवता माहीत नसेल आणि कुलदेवतेची पूजा आपल्या घरात होत नसेल तर आपल्या घरात भरपूर अडथळे येतात, समस्या या चालूच राहतात. घरात काही ना काही वादविवाद, भांडण तंटे सुरूच असतात.
हे
म्हणून नित्य नियमाने कुलदेवतेची मूर्ती घरात स्थापन करून त्यांची रोज पूजा करायला हवी. घरात एखादी समस्या उद्भवली की आपली धावपळ सुरू होते. कुलदेवता हा शब्द कुळ आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचा आरंभ होतो, ती देवता म्हणजे आपली कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते त्यावेळी तिला kudevi म्हणून संबोधले जाते.
कुल
तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल आणि ते तुम्हाला माहीत करून घ्यायचे असेल तर त्याचे दोन नियम आहेत. पहिला नियम, रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. एक माळ जप रोज करावा. मग काही दिवसातच काहीतरी घटना घडून आपल्याला आपली कुलदैवत माहीत होते. मग ते kudevi असेल किंवा कुलदैवत असेल. आता तुम्हाला प्रश्न पडेल की कसे कळेल किंवा माहीत होईल, तर रोज हा जप आपण मनोभावे खऱ्या श्रद्धेने करू तेव्हा काही ना काही असे होते की जसे कोणीतरी आपल्या घरात येईल, कोणीतरी ज्येष्ठ मंडळी येतील आणि आपल्याला सांगून जातील की तुमची kudevi किंवा तुमचं कुलदैवत हे आहेत, किंवा स्वप्नात आपल्याला कोणीतरी देव किंवा देवी दिसेल. अशा रीतीने आपल्याला हा साक्षात्कार होतो. हा भरपूर लोकांचा अनुभव आहे. जर तुम्हाला कुलदैवत माहीत नसेल तर तुम्ही सुद्धा हा जप सुरू करा. काही दिवसातच तुम्हाला कळेल. हा बऱ्याच लोकांना आलेला अनुभव आहे. तसेच नियम दुसरा आहे, आपले कुलदैवत हे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया यामधूनच कोणाचे तरी रूप असते. म्हणून आपली श्रद्धा यामधून ज्या देवावर असेल त्यांची आपण उपासना करावी. अशी उपासना केली तरी आपल्या कुलदेवताची कृपा आपल्यावरती होते. मग आपल्याला कुलदैवत माहीत करून घेण्याची गरज नसते. जर तुमची श्रद्धा ब्रह्मावर, विष्णूवर, महेशावर असेल किंवा आदिमायावर असेल तर त्यांची तुम्ही भक्ती करा, त्यांची सेवा करा, त्यांची श्रद्धा करा, त्यांच्या नामाचा जप करा, तरी आपली सेवा कुलदैवताला लागते आणि त्यांची कृपा होते. या दोन गोष्टी आहेत. आता तुम्हाला काय करायचे हे तुम्ही ठरवा. म्हणजे तुम्हाला कुलदैवत माहीत असेल किंवा या मार्गातून माहीत होईल तर वर्षातून एक वेळेस आपली kudevi किंवा कुलदेवताचे दर्शन नक्की घ्यावे. याने घरात शांती, सुख, समृद्धी राहते. घरातून आजार हे दूर राहतात. कुलदेवतेच्या उपासनेचे देखील महत्त्व आहे. ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आली की साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यांसारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे केवळ कुलदेवतेच्या जपातच आहे. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप हा जरूर करावा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.